खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेबांना आम्ही तिघांना आम्ही सर्व नगरसेवकांनी आणि ज्येष्ठ सर्व नेते मंडळींनी ठाणे शहरातले महापालिकेच्या हद्दीतले भिवंडी महापालिकाचे आणि इतर ठिकाणी आम्ही आधीच सांगितलं आहे की आम्हाला स्वबळावरच जायचं आहे कारण या महापालिकेच्या निवडणुकीत जात असताना या वीस वर्षात त्यांनी केलेला भ्रष्टाचाराचा ओझा आम्हाला घेऊन जायचं नाही आहे कारण आम्ही नवीन दिशा नवीन वेळ ठरवणारी लोक आहेत महापालिकेतले बरेचसे प्रश्न आहेत ज्या बाबतीत वर्षन वर्ष सभागृहात आम्ही कारवाईची मागणी केलेली भ्रष्टाचार उघडी चाललेला आहे तो नवीन ठाणे जुने ठाणे असू द्या हॉलिवूड बॉलिवूड पार्क असू द्या नवीन नवीन घाटांच्यापासून असे बरेचसे रोड असेल बरेचसे डेव्हलपमेंटचे प्रकार आहे त्याच्या भ्रष्टाचार आम्ही काढलेला आहे म्हणून आम्ही स्वबळावरच नारा दिलेला आहे आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं की आम्हाला परवानगी द्यावी अनुमती द्यावी की आम्ही स्वबळावर जाण्यासाठी आम्ही तयार आहेत शेवटी जे पक्षाचा निर्णय असेल ते सर्वांना मान्य असेल पण आमची स्वतःची इच्छा अध्यक्ष म्हणून माझी माननीय सन्मान्य परांजपे साहेबांची सर्व सन्माननीय माझी नगरसेवक व आम्हाला साथ देणारे सर्व नेतेगण या सर्वांची इच्छा आहे की येत्या महापालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर एकट्यानीच जायचं आधीच आमचा महापालिकेत आपण बघितलं तर शहरी भागात आम्ही आठ मागचे नगरसेवक निवडून आले होते चार चार जगदाने साहेब व त्यांच्या पॅनल शिवसेनेत गेलेला आहे आम्ही चारच फक्त शहरी भागात आहे उर्वरित जे नगरसेवक तेव्हा निवडून आले होते ते कळवा आणि मुंब्रा परिसरातून निघाले आलेले आहेत आज सोळा नगरसेवक नगर माजी नगरसेवक आम्ही सर्व एकत्र आहेत आजी माझी मागचे टर्मचे बी त्याच्या आधीचे पण टर्मचे नगरसेवक माझी नगरसेवक नगरसेवक आहेत ते आमच्या सोबत आहे आम्ही सर्वांचं म्हणणं आहे का कळवा मुंब्रामध्ये परिस्थिती पाहता तिथे स्वबळाने जायला पाहिजे आणि त्यांचा मान ठेवून आम्ही त्याची विनंती पक्षाला केलेली आहे आम्ही शिवसेना आणि भाजपाचा विरुद्धच निवडणूक महापालिकेची लढण्याची मानसिकता पण आहे आणि आम्ही त्या पद्धतीने आमची पावलं उचलून तयारीने पण लागलो दोन्ही पक्षाचे नेते असेल आपला पक्ष हा गेम चेंजर करू शकतो का किंवा ठाकरे हिंदू जेव्हा एकत्र आले तर कोणाचं नुकसान होईल आणि कोणाला याचा फायदा होईल बघा जे काय होणार आहे ते ठाणे शहरात होणार आहे आमचे मतदाता आणि मागील जे दहा वर्ष ठाणे शहरातून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक राबोडी आणि लोकमान्य सोडल्यानंतर पूर्ण भुईसपाट झाली होती आमच्या ते जुने नेत्यांमुळे फक्त कळवा आणि मुमरा शिल्लक राहिली होती तर इथे ठाणे शहरात असं पण राबोडी सोडून आज चार उमेदवार आमच्या बरेचसे आमचे काही तगडे उमेदवार आम्ही शहरी भागात देणार आहे ते गोडबंदर पट्टा असू इथे आम्ही देणार आहेत तर आम्ही काय म्हणालो स्वबळावर जाणार आहे कारण आमचा एक विचारसरणी आमचा एक दूरदृष्टिकोन आहे जे ठाणे शहराला आम्ही करू शकतो आम्ही कधी पण कोणाला पण ओपन चॅलेंज देतो का सिविक्स एम्युनिटी सिविक सेन्सवर तुम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकतो कधी पण आम्ही डिबेटला तयार राहील म्हणून असं पण आम्हाला मुंब्रा परिसरात कळवा परिसरात तिथल्या नागरिकांची इच्छा आहे का तुम्ही स्वबळानेच आमच्या सोबत यावा आम्ही तुम्हाला चांगल्या मतानी मताधिक्याने तुम्हाला निवडून देऊ तर इतर पक्ष कोण महापौर बसवणार आम्ही आधीच सांगितलं आणि दोन दिवसापूर्वी पक्ष कार्यकर्त्यांचा काँग्रेसच्या मोठ्या प्रमाणावर आमच्या पक्षात प्रवेश केले शहरी भागातले कार्यकर्त्यांनी त्या कार्यक्रमातच सांगितलंय महापौर कोणाचा सा बसेल कुठला बसेल ते मी सांगणार नाहीये पण आमच्या मर्जीतलाच महापौर बसेल त्या पक्षातला एवढा मी आपल्याला सांगतो सांगत मी किंग मेट्र सांगत नाही एवढी मोठी गोष्ट मी कधी करत नाही ना, ना कुठला आमच्या पक्षातले कार्यकर्ते किंवा माझी नगरसेवक करतात मी एवढा सांगतो का सियाचा वाटा महापौर कोण बसणार याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सियाचा वाटा असेल म्हणून जे दबावतंत्र आमच्या नक्ष नगरसेवकांवर चालू आहे अपक्ष लढा आघाडी तयार करा घड्याल कशाला पाहिजे त्याच्या कुठलाही दबावाला बली जाणार नाही एकदा संपलं तरी चालेल त्रास झाला तरी चालेल पण पक्षाच्या चिन्हावरच आम्ही निवडणूक लढणार काय तगडं बोगळ्यावर असं आहे की मी तुम्हाला आधीच सांगितलं काल अडीच विधानसभा मध्ये आजच्या स्थितीमध्ये एक सीट सोडली तर अडीच विधानसभा मध्ये सर्व महायुतीचे शिवसेना मुख्य पक्षात दुसरा नंबर आम्ही होतो राष्ट्रवादी आणि तिसऱ्या नंबरवर भाजप होते तर या अडीच विधानसभा म्हणजे कोपरी पाचपाखाडी पूर्ण ठाणे शहर पूर्ण आणि ओळा माझीवाड्याचा अर्धा भाग हे महापालिकेचं अंगावर बघितलं तर फक्त महायुतीचे नगरसेवक आहे एक काँग्रेसची सीट सोडून तर का नव्वद मध्ये एटी नाईन का आघाडीमध्ये लढणार तर इतर कार्यकर्ता जाणार कुठे दुसरा कळवा भागात ता आमची ताकदच कळवामध्ये आमची ताकदच मुंब्रामध्ये तिथे आम्हाला एकटं जायला आम्ही तयार होत तिथे आमच्या युद्ध पक्षाची म्हणून महायुतीची आम्हाला मदत भेटली का नाही भेटली आमची लढाई वेगळी आहे म्हणून आम्ही कुठलं हवेत आम्ही म्हणत नाहीये आम्ही ज्या सीट कॉन्सन्ट्रेट करतोय म्हणून आम्ही आमचा महापौर बसेल असं वाक्य कुठे वापरलेलं नाही पण आमच्या मर्जीतला असेल त्या पक्षाला आमच्या मर्जीतला द्यायला लागेल तेवढं नक्की आम्ही सांगू शकतो भाजप आम्ही किमान इन्शाल्ला परिस्थिती आज आहे आणि ज्या पद्धतीने प्रतिसाद आम्हाला भेटते आणि ज्या पद्धतीने आमचे सर्व माझी नगरसेवक उमेदवार आणि एकोपेने आम्ही जे काम करत आहोत तर आमचा अंदाज आहे की आम्ही किमान कमीत कमी पंचवीस नगरसेवक हो निवडून आलो गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे अजून पण यापुढे इन्कम असणार का तुमच्याकडून हो बा आता तो सुरुवात झाली आता ठाणे शहर संपलाय ठाणे शहर संपलाय अजून मुंब्राला आम्हाला इन्कमिंग सुरू करायची आहे की अजून आम्ही शेवटी करू ना कारण मागच्या वेळी आम्ही बघितलं का कळवा मुंब्राचं इनकमिंग केल्यानंतर इतर लोकांकडून पण दबाव आणि फोन जातात आमच्या पक्षात नाही येऊ हो म्हणून तर आम्ही एवढ्या लवकर आम्ही पत्ते उघडणार नाही पण शंभर टक्के चांगली इनकमिंग होणार आहे मात्र नेतावंत कार्यकर्ते आहे जे म्हणत होते राष्ट्रवादीचे दादा सोबतचे मात्र काही जेव्हा म्हणत आहे की उदयन रावडांचे असं दिश्टावन्त। बघा का दे ते कार्यकर्ते जिथे राहिले होते ते डे टू डे माझ्या संपर्कात होते आज विक्रम कामकर जे बंधू जे वारले हॉस्पिटल आणि जी प्रार्थना आहे त्यांच्या कुटुंबाला आज तेव्हा जे आडी अडचणीत होते त्या हक्कानी माझ्या संपर्कात होते ते आता शिवसेनेत गेले तुम्ही विचारू शकतात माझ्या संपर्कात होते मिलिंद पाटील व सर्व नगरसेवक माजी नगरसेवक जे गेले ते डे टू डे माझ्या संपर्कात होते तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्याने बघितलंय तर दादांचा जो विचार आहे की पक्ष कुठला पण असू द्या लोकांची कामं करत राहा तर तिथले होते म्हणजे निष्ठेने नव्हते औपचारिक होते, होते। वेळ प्रसंगी त्यांना वे आम्ही सोबत घेतला असे बरेचसे तिथे आहेत जे त्यांना वाटलं त्यांचे ते आम्ही घेणार आहोत त्यांनी राबोडीत रोज येऊन ठाण मानून बसावं आज सेक्युलरची भाषा करतायत आज आश्चर्य राष्ट्रवादीची परिस्थिती तो शरद पवार पक्ष राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची परिस्थिती अशी आहे का त्यांना अध्यक्ष सापडे ना, ना। ज्यांनी मंदिराची एफ डी चोरून त्याच्यासाठी सुप्रीम कोर्ट पर्यंत धाव करायला लागली चार्जशीट मध्ये पोलिस चे प्रूव्ह झाला त्या माणसाला अध्यक्ष करायला लागतं तो, निवडणुकीच्या तोंडावर याच्यापेक्षा घोरपात कोणी केलंय मंदिराचे पैसे चोरलेल्या माणसाला अध्यक्ष करायला लागतं तर त्यांच्याकडे माणसं कुठे शिल्लक राहिली आहे